रे साध तुलाही पोचल का? दारोदारी उरकल भारी थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी तो शिरियारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? कानबाळाच्या हासर डोळ्यात तो नाची रंगुनी संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोजे वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावरी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? रंगातला देव गावल का? धन्यवाद बुवा. सुंदर अशी या ठिकाणी तुम्ही भजनाची सुरुवात केलात. सुरुवात देखील पंचरत्नांच्या आठवणीने म्हणजेच चंद्रकांत कदम बुवा यांच्या पॅटर्नमध्ये बुवा सुरुवात केली. धन्यवाद देतोय. कारण बुवा सुरुवातीलाच मी बोललो की पंचरत्न म्हटल्यानंतर बुवा आज आवाज ब्रेक झाल्यासारखं वाटतं, आवाज नाही. आज पंचरत्न म्हटल्यानंतर बुवा आज गजर माझं नवीन आहे. आज माझ्या कोकणातले जेवढे नामांकित भजनी बुवा बुवा त्या बुवांवरती माझा आज आधारित गजर आहे बुवा. प्रयत्न करा, कारण माझ्या अभिषेक बुवांचा तो गजर आहे बुवा. धन्यवाद. काय म्हटला तुम्ही? सूर्य उगवला प्रकाश पडला भजनी भरला रंग, गाय गोटन देवा चरणी सामना रंगला, पुजारे जोईल बुवा संग. सूर्य उगवला प्रकाश पडला भजनी भरला रंग, सूर्य उगवला प्रकाश पडला भजनी भरला रंग, अन गाय गोटन देवाचरणी सामना रंगला, पुजारे जोईल बुवा संग. बुवा शंभर टक्के ज्या ज्या पद्धतीने तुम्ही बुवा जे काही बोलणार त्या त्या पद्धतीने शंभर टक्के म्हणजे काय पन्नास टक्के तरी बुवा पावलावर पाऊल ठेवूचा प्रयत्न करीन बुवा. पण बाकी येता करता घातलास औरंग औरंगजेब म्हटलंय बुवा तुमका, काय तर वाक्य त्यांनी बाजूकट ठेवलं नाही, पण तुमका तकडे आग लागली म्हणजे जोईल बुवाची धमक काय आहे ती बघा. फक्त कांडा लावून दिला आणि तकडे पेटत गेला. ऐकला काय नाही बुवा, पण सुंदर आज खरोखर मजा आहे. कारण पुजारी बुवा म्हटल्यानंतर म्हणून बुवा सुरुवातीला बोललो की आज माका भजन करूचा, नाहीतर तुमका माझी सवय माहिती आहे, जो वाकड्यात गेलो त्याका जागेवर ठेचलो, ह्या पद्धतीचं मी आहे. त्यामुळे आज नाही म्हटलंच तरी बुवा पाच सहा हजार क्रॉस झाले असेल तुमच्या बाऱ्या. पण अपशब्द सुरुवातीला बुवा बोललो, मायबाप भजन श्रोत्यांना मी सुरुवातीला बुवा सांगितलं की माझ्या मुखातला आज माझ्या संदीप पुजारी बुवांसाठी काही अपशब्द जाणार नाही, बरोबर ना? पण बाकी तुम्ही अगदी त्यांनी प्रेमाचे शब्द माका चार शब्द सांगितले नाही की गोरो गोरो पान काय बुवा म्हणजे जा हाता हो, मराठी माणूस म्हणून आमचं पाठी आहे हो, ऐकला? बाकी काय विषय नाही की कोणाचा चांगला होत असाल तर त्या दुसऱ्याक बघावणार नाही. ही मराठी माणसाची आपल्या वृत्ती आली झाली, आपल्यात एकी नाही बुवा. म्हणजे तुमका बोलायचा उपदेश नाही, पण जा आता म्हणजे वस्तुस्थिती जी काय बुवा आहे ती सांगण्याचा प्रयत्न आहे की मराठी माणसामध्ये आपले एकी नाही, म्हणून आपल्यावरती हे वाईट प्रसंग आपले दिले होते, भेदभाव निर्माण झाले मराठी माणसं. त्याचं कारण या की आपली लाईट गेली की लगेच उमऱ्याच्या बाहेर जाणार नाही, दुसऱ्याची लाईट गेली की पहिला आधी तो वाकान बघणार. ही मराठी माणसाची बुवा आताची वस्तुस्थिती त्याचा बुवा सांगते बुवा. कारण दुसऱ्याच्या घरात आग लागली की स्वतःच्या घरातली वांगी दुसऱ्याच्या घरात भाजून खाणारो माझो मराठी माणूस आहे. मी मराठी माणसाक नाव ठेवत नाही. मी पण बुवा काय पाकिस्तानवर इलय नाही, मी पण मराठीच होय. पण जा काय बुवा आता असं चाललेला हा की म्हणजे आज सुशांत जोईल बुवा काहीतरी नावा रुपये घेताना त्याका काहीतरी आडवं घालायचो. पण बुवा आज परम भाग्य समजतो की तुम्ही बोललात की आज पंचरत्नच नव्हे तर अनेक असे नामवंत भजनी बुवा आहेत, म्हणजे रत्न होऊन गेले. त्यातलीच बुवा आज एक विलास पाटील बुवा म्हटल्यानंतर आज त्यांची पेटी आज अभिमान आहे ना बुवा माझा. खरोखर मला असं वाटतं की संदीप पुजारी बुवा एक नामवंत भजनी बुवा आमच्या देवगड तालुक्याचे अनमान शान आज माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला आपल्या जो म्हणजे जोडीला घेतात, हेच बुवा कुठंतरी आपलं पुण्य आहे, बाकी आम्हाला का-, काय नको. आणि राहिलो विषय तुमचो स्मारक बुवा पंचरत्न, पंचरत्नांचे स्मारक ही शंभर टक्के आहेत आणि होणार. कुसूरमध्ये माझ्या पं-, परशुराम पांचाळ बुवांचं कुसूरला झालंय आणि आरे गावात बुवा आरे चौकामध्ये चंद्रकांत कदम बुवा कैलासवासी त्यांचं झालंय. तुमच्या आणि माझा काय नाही, तुमचं एक आपलं वाळातलो काळो गुळगुळीत धोंडो आणून ठेवलं, तीन तिट्यावर ठेवलंय की बुवा तुमचा स्मारक झाला. काय विषय नाही, पण असे विषय बुवा नाही, पण मजेसाठी बुवा बोलायचा लागता, कारण तुमच्या आमच्या नशिबात हे बुवा म्हाळ एका वड्याचे चार वाडी बुवा करणार, लकुडभर पापड, दोन शितकुना तांदळात ठेवणार भाताची, शितळणार अशी डाळ आणि काहीतरी कौलार नेऊन ठेवणार बुवा. काव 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 आना तो आओ नाही तो भाड में जाओ, ह्या आमच्या नशिबाचा बुवा. त्यामुळे बुवा काय नाही, कारण तुम्ही सांगितलं की आज राहता राहिला विषय बुवा की सुरुवातीला जरा नाव घेतलं नाही माझा महिला वर्ग या ठिकाणी म्हणजे लाडकी बहीण, तुम्ही पण चुकून घेतलाच नाही वाटतं विसरलास, पण आज लाडकी बहीण म्हणजे दहा दहा दीड दीड हजार रुपये पाठवता त्यांका अकाउंटला, ऐकला तुमका आमका काय नाही बुवा. पण आज महिला वर्ग म्हटल्यानंतर बुवा त्यांच्यासाठी ऍडव्हर्टाईज काय, सनसिल्क काय, घ्यावा घ्यावा. आज बुवा महिला वर्ग म्हटल्यानंतर आज त्यांच्यासाठी ऍडव्हर्टाईज बुवा असेल तर काय, सनसिल्क ब्लॅक नंबर वन साबण, बरोबर ना बुवा, क्लिनिक प्लस असे शॅम्पूचे चांगले चांगले ऍड, किती मोठी बॅनर आणि वरती माझी महिला वर्ग दिसतला. आणि आपल्या नशिबात काय इजिगाड लगाव खुजली भगाव, त्याच्या व्यतिरिक्त बुवा आपल्या नशिबात काय नाही. पण राहता राहिला विषय बुवा की असा वाटता की आज भजन हे कुठेतरी आपलं हरवत चाललंय, बरोबर ना. ते भजन आपलं कसं केलं पाहिजे हे आम्हाला त्या पंचरत्नांनी शिकवलंय. कारण बुवा आज पंचरत्नानंतर नामांकित भजनी बुवा म्हटल्यानंतर आज तुम्ही आहात, आज अजित मुळम बुवा आहेत, संदीप लोके बुवा आहेत, विनोद चव्हाण बुवा आहेत, दुर्वास बुवा आहेत, विशाल मसूरकर बुवा आहेत, असे नामवंत सुशील गोटणकर बुवा, चंद्रकांत जाधव बुवा. पण बुवा सांगण्याचा एकच उद्देश आहे माझा की ज्याका चार स्वर जरा वाजू गेले बुवा की तो पण गाडी एक पेटी टाकून वाटेक लागता बाबा खय डबल बारीक चाललंय बुवा ह्या काहीतरी या. कारण आज दुर्वास गुरव बुवा म्हणा किंवा सुशील गोटणकर बुवा म्हणा, चंद्रकांत जाधव बुवा, विशाल मसूरकर बुवा, आज हे बुवा स्पर्धेच्या माध्यमातून आज डबल बारीक क्षेत्रात आहे बुवा. काही नाही, डबल बारीक हा उन्हा धुना काढण्यापेक्षा कुठेतरी स्पर्धेच्या माध्यमातून आपण नावारूपाला येलो, हेच बुवा कुठे आशीर्वाद आपल्याला पाहिजेत, बरोबर ना. ठीक आहे बुवा. पण एक पंचरत्न म्हटल्यानंतर बुवा कणकवलीतली बारी तुम्ही बोलता बोलता बोलून गेलात की कैलासाशी चंद्रकांत कदम बुवा आणि पांचाळ बुवा तेव्हाचे बुवा कार्यक्रम होते, बरोबर ना. तेव्हा कणकवलीत बारी होती बुवा, कदम बुवा आणि पांचाळ बुवा, तेव्हा काय चाली होते बघा. वाजवी तो पावा श्रीकृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. ए त्याच्यानंतर बुवा शांता गेली शालू गेली हे बुवा चाली येत राहिले. आणि ह्या चालींच्या आधारित नाही तर पहिला ते आता म्हटलं गाणं बुवा वाजवी तो पावा श्री कृष्ण मुरारी. बुवा ह्या चालीवरती माझे कदम बुवा आणि माझे पांचाळ बुवा तेव्हाचे गजर का असायचे बघा. कदम सुताराची जोडी हाय लई गमतीची, कदम सुताराची जोडी हाय लई गमतीची, कदम तोडी निंदा करी सुताराची. ए सुताराचा कोयना घेतल्याशिवाय जाईना. बुवा हे कुठेतरी तेव्हाचे गजर. आणि असे बुवा गजराच्या माध्यमातून आणि जागेवरती जोक्स असायचे. तेव्हा पांचाळ बुवा कदम बुवांना काय सांगायचे बघा. क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला बुवा तुझं भाषण नको हे भजन दाव आम्हाला. तेव्हाचे बुवा जाग्यावर हे असायचे काय जोक्स. तेव्हा पांचाळ बुवा काय सांगायचे बघा. क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला बुवा तुझं भाषण नको भजन दाव आम्हाला. कारण बुवा ह्या नावाची फोड कदम बुवा पांचाळ बुवांका उलट्या प्रकारे कसे सांगायचे बघा. क कवडी लक्ष्मी दमडी भवानी, कवडी लक्ष्मी दमडी भवानी, मडका धरणी माता, जा जा बंद कर आता तुझी सुताराची गाथा. हे बुवा जोक्स होते. कारण आज नवीन चाली नवीन गाणी बुवा येत असतात नाही. आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकू मुकू बघतोय चांगला. बुवा हे चाली बरोबर ना. आता तुम्ही काय गाणं नवीन काढलं असता. नारिंगरेवाडीमध्ये टकला आणला, जोईल आणि पुजाऱ्यांची जोडी भारी गमतीची, जोईल बुवा आणि पुजाऱ्यांची जोडी आहे गमतीची, लोक टुकू मुकू बघतायत चांगला. ह्या काय तर बुवा काय काय कार्यक्रम बघतोय मी पण. माझे अभिषेक बुवानी हल्लीच एक नवीन ह्या चालीवरती काय काढल्यान बाबू लक्षात ठेव. आमच्या पप्पानी नागोबा आणला. तुमका भजनाच्या सुरुवातीक वळंबो खंय गावलो रस्त्यात येताना कोणता काय सामान.
असू दे बुवा, पण नाही ना, कारण हे भजनाच्या सुरुवातीला मी चाट पडलोय, माझी पुजारी बुवा म्हटलं असं काय करूक लागले. हेरची तर तुम्ही चांगला गाणं म्हटलात, हेरशी तर चांगल्या सुरुवात तर तुमची चांगली होती कदम बुवांच्या ह्यानी. भजनी भरला रंग आणि मी वळमो खंयसून इलो, आग लागली त्या वळंब्याक ती. असू दे बुवा, काय विषय नाही. पण आमच्या पप्पानी नागोबा आणला, आमच्या पप्पानी नागोबा आणला. शब्दरचना बुवा, अभिषेक बुवांची माझ्या शब्दरचना बघा. फुस करतोय फुस करतोय मध्ये मध्ये आत जातोय, फुस करतोय फुस करतोय मध्ये मध्ये आत जातोय, आळवाच्या पानावर पूजेला. कसा बुवा, नरेंद्र गावामध्ये टकला आणला, आळवाच्या पानावर पूजेला, आमच्या पप्पानी नागोबा आणला. ए हो त्या दिवशी असं झालं हो, असो रस्त्यावर ना जात होतोय तेवढ्यात बुवानी ताडकन माका आवाज दिलो, ए म्हणता जोईला. बुवा म्हटला झाला काय? नाही म्हणता रे, माका म्हणता चष्मो लागलो रे. हो बुवा माता तुमका चष्मो लागलो तर त्याच्यात नवीन काय हा? वय झाला चष्मो लागतलो. नाही रे म्हणता चष्मो लागलो त्याचा म्हणता माका दुःख नाही. मग बुवा नक्की तुमचा प्रॉब्लेम काय? अरे म्हणता चष्मो लावून घराच्या बाहेर पडलं तर शेजारीन म्हणता तुम्ही चष्म्यात बरे दिसत नाही. शेजारणीवर प्रेम जाऊक लागला बुवा. शेजारीन म्हणता चष्म्यात म्हणता तुम्ही बरे दिसत नाही. मी म्हटला चष्म्यात बरे दिसत नाही, शेजारीन सांगताना तर चष्मा म्हटला काढून ठेवा. नाही म्हणता चष्मो काढलाय तर भांगला तर म्हणता शेजारीन माका दिसत नाही. असा बुवा ऐकलास बुवा? बुवा मी देखील जास्त उशीर घेणार नाही बुवा. आज जा काय करू जा, आज ह्या स्थानावरती बुवा पहिलीच बारी म्हटल्यानंतर आज मी भजन करा, म्हणजे मी तसं नाही म्हटलं की तुम्ही घोटी आणि खेळवा गेला आज, पण मी भजन लेवलने करणार बुवा. आज मनोरंजन म्हणजे माझ्या देवगड तालुक्यातले जर रत्न आमचं म्हणजे कोण दोन नंबरचे आमचे जर भाऊ कदम जर कोण असतील तर आमचे बुवा जोरदार टाळ्या बुवांसाठी झाल्या पाहिजे. धन्यवाद बुवा. कारण बुवा विषारी कोण आहे बुवा, विषारी कोण आहे? एखादा विंचू जमिनीवरून जर चालत असेल आणि तो जर एका पालीन बघितल्यान बुवा, जर तो पालीन जर तो विंचू बघितल्यान तर ती पाल त्या विंचवाक पटकन खातली. म्हणजे विंचवाचा वीस पत्करूची ताकद त्या पालिता, आणि तोच विंचू खाऊन जर पाल एखाद्या भितर म्हणजे चलत असली, वर चढत असली आणि जर पटकन पोट जड झाल्यावर खाली पडले नाही तर एखाद्या कोंबड्यान बघल्यान तर पटकनचा कोंबडा येऊन त्या पालीक खातली. म्हणजे विंचू पाल या दोघांचा विष पत्करूची ताकद बुवा त्या कोंबड्यात. आणि कोंबडा कोण खाता? माझे पुजारी बुवा. होय ना बुवा? काय नाही बुवा, जास्त असं म्हणजे काय आज खरोखर बुवा तुम्ही बोलता बोलता बोलून गेलात की आज या स्थानावरती बुवा दुसरं होतो, आज जोडीत भारी या. खरोखर सलाम असं शिष्य बनवलास तुम्ही, ऐकलास. पण आज काही कारणास्तव बुवा ते जोडीक नाही, त्यामुळे जरा माझ्यावर पण प्रेशर हा, कारण अपशब्द जाऊन तुमका बोलू शकत नाही मी, ऐकलास बुवा. कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मी तुम्हाला आता बोला ना तुमका, पण उद्या कमेंटच्या खाली असलेले काय या माझं Tushar Shinde, बरोबर ना बुवा. असू दे, असो विषय जास्त मी काही बोलणार नाही बुवा. या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आई, महिला वर्ग म्हटल्यानंतर आई, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आहे. आत्मा व परमात्मा कुठेतरी बुवा बारी वेगळ्या पद्धतीने बसुरीचे लागतं. म्हणजे आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आत्मा व परमात्मांचे एकरूप म्हणजे जर कोण असेल तर ती आपली आई आहे. कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज गाण्या तर येतच असतात. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. बुवा मेरे करण अर्जुन आएंगे ही चाल, आणि या चालीवरती आपल्या आईचं गाणं काय येतं बघा, थोडक्यात सादर करतोय. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हा कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की दुपारच्या जेवणाची चिंता करते ती म्हणजे बुवा आपली आई आहे, आणि आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते म्हणजे आपले बाबा. कारण बुवा आज या आपल्या भारत देशावरती एवढं वाईट संकट बुवा की रस्त्यामधून बुवा एखादी मुलगी घरी येऊ शकत नाही बुवा, एकटी चालत आहे, एवढी बेकार परिस्थिती बुवा आहे. आज एवढे बलात्कार, एवढे बेकार आज गोष्टी. अरे बाबा ओके, या ठिकाणी आमचे परममित्र विवेक परब पाटकरवरून या ठिकाणी आलेले आहेत, धन्यवाद व्यक्त करतोय बुवा. पोलीस पाटील ये बाबा ये, म्हणजे बुवा हे आशीर्वाद बुवा. आज मी म्हटल्यानंतर बुवा की चाहते हत आज तुमचे नाही म्हटलं तरी हजारांनी बुवा तुमचे चाहते असत नाही. तसेच आज पाटकर, आज वरणवाडी, इळयेसडा बुवा, इकडून आचरा हिरलेवाडीपासूनचे आज मुले बुवा इथे आज बारीसाठी येलेत, म्हणून मी काहीतरी बोलणार नाही बुवा.
ऐकलास एवढाच हा की म्हणून सांगतो, दुपारच्या जेवणाची चिंता करते ती म्हणजे आपली आई आहे, आणि आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते म्हणजे आपले बाबा. बुवा एवढंच आहे, जास्त बुवा काही बोलणार नाही, कारण सुशिक्षित कोणाला म्हणावं ज्यांनी आपल्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला दिले नाही आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीला कलंक लावलं नाही बुवा, त्यांना आपण सुशिक्षित म्हणावं. बुवा आज गजर गजर म्हटल्यानंतर आज सुंदर गजर आहे बुवा, त्या गजराच्या माध्यमातून बुवा जास्त देखील काय वेळ घेणार नाही, पण आज विषय असो झालो हा बुवा जोडीचे पडले वाईट जरा, त्यामुळे ठीक आहे बुवा, धन्यवाद. रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय, धन्यवाद. काय असेल तर बुवा तुमका करूचा, आज पेटी तुमका भरूची आहे, लक्षात ठेवा. Okay, all the best. Hello hello आ आ नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरंग, अग नाच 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 राधे उडवूया. आ आ आ आ आ आ आ सुंदर ते गाना उभे विटेवरी, सुंदर ते गाना उभे विटेवरी, सुंदर ते गाना उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवूनिया ठेवूनिया, करकटेवरी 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 ठेवूनिया ठेवूनिया तुळशी पीतांबर आ आ आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान, आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवरी आ आ आ रे ग म ग म ग म ग री. गाय झोपली गोट्यात गरट्यात चिऊताई, कळसाच्या वेलीवर झोपल्यात गाई. मीठ पापण्या डोळ्यांच्या ओ आ दा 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 आ आ आ मकर कुंडले तळपती शिरावरी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
आ कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी राजिता. करकटेवरी करकटेवरी घेऊनिया घेऊनिया, करकटेवरी करकटेवरी घेऊनिया घेऊनिया. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. ए तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, आ पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने. करकटेवरी करकटेवरी घेऊनिया घेऊनिया, करकटेवरी घेऊनिया घेऊनिया. पीतांबर आ विटेवरी विटेवरी आ आ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी सुबोध.